हे आमच्या गावदेवीचं मंदिर आहे, देवी आहे.
हा पाषाण होता तो जमिनीत होता.
हम्म.
ही पिंड आहे ना, ती पूर्ण पाय मातीत होती.
पिंड आहे आणि पिंडीवरती देवी आहे उभी.
हा देवी होती आणि ती पण वाघावर आहे, कारण का हिला शाकाहारी आहे, हिला काही द्यायला लागत नाही.
बापरे, पूर्ण दे देवळाला लाइटिंग केली आहे. कसलं सुंदर दिसतंय देऊळ. हे बघा, मस्त वाटतं ना एकदम.
हे आमच्या गावदेवीचं मंदिर आहे आणि हे तिथले पुजारी आहेत.
पूजा. नमस्कार. देवीच्याबद्दल सांगायचं म्हटल्यानंतर आज माझे पंजोबापासूनही पि-, पिढीन पिढी आहे पुजारीचं. तर एवढंच काय सांगायचं इच्छितो की या देवीचं स्थान असं आहे की कुठलेही काम असलं अडथळी किंवा न होणारं असलं तरी ते करून देण्याचं काम देवी करते. आणि देवी करत असताना त्याचं पाठबळ आपण सगळ्यांनी दिलं आहे तर त्याच्यामध्ये अजून त्याला सहकार्य होतो आणि देवी आपल्या सगळ्यांच्या पाठीशी उभी राहते. कारण का असे दोन दोन तीन तीन प्रश्न असे आलेले आहेत की छोट्या मोठ्या गावांमधून वाद हे कुटुंबामध्ये पण होतात, धंद्यामध्ये पण होतात आणि व्यवसायामध्ये पण होतात. ह्या गोष्टी अशा आहेत की कुठल्याही कारणाने कुठे अडथळा आल्यानंतर ते ही देवीच सांभाळते. तिच्या इथं आम्ही गाराणे गातो आणि गाराणे गाऊन तुम्हाला तो त्याचा आम्ही लाभ देतो किंवा देवी तुम्हाला पाठीशी उभी राहते आणि ती तुमचे लाभ पूर्ण करून तुम्हाला त्या प्रश्न अडचणीतून किंवा तुम्हाला आलेल्या संकटामधून बाहेर काढते. आणि त्याच्यानंतर ती देवीला तुम्हाला जे इच्छा होते ते तुम्ही येऊन इथे पूर्ण करता आणि ती देवी तुमच्या पाठीशी सागर उभी राहते, तुमच्या धंद्या पाण्याला जोर देते, तुमच्या व्यवहारात संसारामध्ये सुख शांती समाधान देते आणि धंद्या पाण्याला मोठे जोर देते की तुम्हाला वाटत पण नाही की कुठला आपण देवीजवळ गेलेलात आणि ह्या देवीने आपल्याला असं साक्षात दाखवलेलं आहे, ते तुम्हाला आठवण नाही होत. आणि त्यानंतर तुम्ही परत दहा वर्षांनी पंधरा वर्षांनी परत अडचणीत आलात तर तुम्हाला देवी परत तुमच्या पाठीशी आणि तुम्हाला ती घेऊन येते आणि तुम्हाला या आठवणीची लाभ देते. आणि परत तुम्ही त्या संकटातून बाहेर जात असताना ते सगळं काम पूर्ण होतो आणि तुमच्या बाल गोपाळांमध्ये आनंदाचं, शिक्षणामध्ये, संसारामध्ये सुख शांती समाधान या सगळ्या गोष्टी ती सांभाळते. धन्यवाद. गणपती बाप्पांच्याबद्दल सांगायचं म्हटल्यानंतर कुठल्याही अडचणी या देवी सांभाळते, तसेच गणपती बाप्पा त्यांच्या पाठीशी सोबत असतात. आणि ते आपले सण आहेत जे वर्षाने अंगारकी आहे, संकष्टी आहे, ते महिन्या महिन्याला येणारे सण आहेत आणि त्याच्यामधून आपल्याला काही एकवीस मोदक किंवा एक मोदक गणपती बाप्पाला दाखवला तरी तो प्रसन्न होतो, संकट दूर करतो आणि सुख शांती समाधान देतो. याच गोष्टी आपल्याला त्या-, त्याच्यातून हे होता येतात.
हम्म. हे पण असं
आणि माझं नाव आहे संतोष दत्तात्रय निगुडकर.
परत
मी याच्या अगोदर वडील पूजा करताना मी नोकरी करत होतो, मुंबईला होतो, मद्रासला होतो, बरेच ठिकाणी करत होतो, परंतु मला त्याच्यामधून काही सुख शांती भेटली नाही, कामाला जोर भेटला नाही. आणि ह्या ठिकाणी माझ्या घरातलं कुटुंबातलं कोणीही एक माणूस नव्हतं, त्याच्यासाठी मला हे सगळं सोडून मला इथे स्थान केलं आणि मला भक्तजन, माझे मंडळी, माझे देव हे माझ्या पाठीशी आहेत आणि मला ह्या संकटातून बाहेर करून मी स्थानिक असताना गावी हे देवपूजेचं बघत असताना मला ह्याच्यातून सगळ्या संकटातून बाहेर काढलं. म्हणून थोडं थोडं प्रसाद मला देते, तशी त्याच्यामधून थोडं थोडं प्रसाद मी भक्तांना देतो आणि त्यांचे संकट देवी दूर करते. धन्यवाद.
हे आमच्या गावदेवीचं मंदिर आहे, देवी आहे. आणि ही होळी आहे जी आता मुहूर्तावरती पेटवणार.
नंतर जे बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या हे स्थापना म्हणजे जे धर्म स्वीकारलं, ते बौद्ध धर्मांचं ते देऊळ होतं.
हां.
आणि त्याच्यानंतर आपण हे आपल्याकडे आल्यानंतर आपण हे बांधलं, कारण का बौद्ध धर्माने स्वीकारल्यानंतर सगळं बंद केलं. त्याच्यामुळे बौद्ध समाजातलं खैरे म्हणून एक होते, ते या पेटत्या उडी ह्याच्यामध्ये होळीमध्ये उडी टाकायचे आणि ते जिवंत बाहेर यायचे. तर दुसऱ्यानंतर आपल्यानंतर आल्यानंतर आपल्या जवळ आल्यानंतर हे प पिळू बांधायचे वरती वरती जिवंत पिळू कोंबडीचा बांधायचे.
हम्म.
त्याच्यानंतर ते पण झाले प्रकार करून जीव म्हणजे जिवंत प्राणाला कशाला मारायचे आपण, कशाला जाळ, ते बंद करून टाकले. तर आता हे साधारणपणे आपली होळी दरसालप्रमाणे लागते आणि फाग बोलतो आपण, जे आपण वर्षाने आपण रानारुनामध्ये फिरतो, रानातून फाटी लाकडं ढोरं गुरं जातात उन्हाळी पावसाळी, तर त्याच्यासाठी आपण दे ह्या दे होळीला आपण प्रदक्षिणा मारतो आणि त्या प्रदक्षिणेमधून पालखी काढून त्या देवांची नावं घेऊन त्या पालखीमध्ये देवांना सगळ्यांना आपल्या जे बाहेर गावाच्या बाहेर आहेत त्यांना सगळ्यांना बसवून या पालखीमध्ये आणतो.
हम्म. हम्म.
आणि पालखीमध्ये बसवल्यानंतर धरती मातेला बोलवतो, त्याच्यानंतर चांद सूर्याला बोलवतो आणि नंतर आपले पारधी सगळे जातात जिकडे तिकडे की शिकारी करायला.
हम्म. हम्म.
आणि तो शिकार आल्यानंतर त्याला मारल्यानंतर नंतर मग हरा हरा महादेव करून त्याला जाळली जाते होळीला.
होळीला. तर ही आमची होळी आहे, मुहूर्ताची होळी ती मगाशी दाखवली ती.
हो, ते म्हणजे आता ते धर्म घेतलं या आपल्या मराठा समाज, मराठा समाजाने ते स्वीकार घेतलं आणि त्या मराठा समाजाच्या संस्थेने ते म्हणजे हे होते पहिली होळी.
हा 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 पहिली होळी.
पण आता ते आपण पाळत नाही, आपण सगळे मिळून त्या होळ्या लावतो.
हम्म.
आता आपल्यामध्ये भेदभाव नाही ठेवत, फक्त मेजॉरिटी पाहिजे, आनंदात चाललं पाहिजे, सगळे एकत्र होऊन ते आपण होळींचा स्वीकार करतो आणि जा हे करतो जाळून.
मिळून. हम्म.
तर ही होळी जेव्हा लागेल तेव्हा मी दाखवायला येईनच तुम्हाला. आणि देवळाच्या समोरच हा एक काळभैरव म्हणून असं मंदिर आहे, छोटंसं मंदिर आहे, खूप जुनं आहे पण.
छोटं मंदिर आहे आणि जुनं आहे. हा, ते आता वादलामध्ये आमच्याकडे वादळ झाल्यानंतर ते पडलं म्हणून हे हा ते एक व्यक्तीने केलेलं आहे, मंडळाकडे पण नाही आलं हा प्रश्न.
हां, नवीन केलंय कन्स्ट्रक्शन. हां,
एका व्यक्तीची इच्छा होती, त्याची इच्छा होती की हे मंदिर मी उभा करेन, मला सहकार्य करा. आणि त्यांनी तीन लाख बोलता बोलता तीन लाखची मध्ये इमारत उभी केली. म्हणजे आतमध्ये लादी हा आणि चिऱ्यांमध्ये बांधले, आतमध्ये चिरे आणि बाहेरून लादी आहे असं आहे.
सगळं.
तर हिचं सांगायचं म्हटल्यानंतर बौद्ध धर्मांचा ही पहिली देवी. हा पाषाण होता तो जमिनीत होता.
हम्म.
ही पिंड आहे ना ती पूर्ण पाय मातीत होती.
पिंड आहे आणि पिंडीवरती देवी आहे उभी.
हा देवी उभी आणि ती पण वाघावर आहे, कारण का हिला शाकाहारी आहे, हिला काही द्यायला लागत नाही.
बापरे.
फक्त आपले बलिदान असतात ना, चैत्री आणि नारळी पौर्णिमा, ते दोन बलिदान असतात, ते आपण त्या देवळातच दाखवतो बाहेर. हिला काय नाही, हिला फक्त प्रसाद, गोड प्रसाद आणतो, दाखवतो आणि बाहेर नेऊन ठेवतो असं आहे. आणि तिथे आपल्याला सगळ्यांना खायलाच लागतो. आता श्रावण महिना असतो गणपतीचा, त्याच्यामध्ये उपवास असला तरी आपण नारळी पौर्णिमाला तिथे आपण तिच्या समोर, कारण का देवांचं जेव्हा ते राक्षसांना मारायला जाईत होते त्याच्यामुळे देवींचा साथ जास्त होता आणि जे राक्षस होते ते आपल्या हिंदू लोकांना सगळ्यांना मारायचे. त्याच्यानंतर देवीने एवढा हे केला, वेध केला की बाबा कुठून तरी मी जिंकून येईन, जिंकून येईन, ते जिंकून आलेले नाही. त्याच्यानंतर ती एक देवी म्हणजे बंगाल लोकांची ती उभी राहिली आणि तिने सगळ्या म्हणजे पूर्ण जीभ तिची लाल लाल म्हणजे रक्त रक्त दाखवलं, पण आपल्याला हिंदूंना मारून नाही दिली. त्याच्यामुळे आपण जिंकलो आणि ते हे आहे. हे आपण ते धर्मा स्वीकारतो आणि आपण याच्यामध्ये सगळे कार्यक्रम करतो. गोंडा म्हणा, होळी म्हणा, नारळी पौर्णिमा म्हणा, चैत्री म्हणा. आता जाता जाताना चैत्री येईल, ते आपण तीन वर्षांनी मेंढा देतो आणि दर वर्षाला आपला कोंबड्याचा बलिदान असतो. आरवते कोंबडे दोन असतात आणि एक बिन बोलता, म्हणजे जे सतीकरणी ज्या काय आपल्या अगोदरचे तिथे असेच मरून गेले जंगला बिंगलातून, म्हणजे स्वतः तिथे म्हणजे कसं खाणार काय खाणार त्यावेळेला खावे, त्या लोकांना आपण अजून मानतो आणि ते अजून आपल्या साक्षात आहेत.
हम्म.
आपल्याला जिथे जाऊ तिथे आजारी नाही पडणार कुठेही. आपले जेवढे गाववाले आहेत, बांधव आहेत, भक्त आहेत, त्यांना सगळ्यांना साथ भेटते आणि त्या हिशोबाने आपल्या देवळात येतात असं आहे. धन्यवाद.
हा मंदिर आहे कालभैरवचा, तो आपला हा जो मेन मंदिर आहे त्याच्या समोर हा वाला मंदिर आहे कालिका मातेचा. तर आपण तिकडे जाऊ. आणि ही होळी आहे इथे दिसते ती देवळाच्या बरोबर समोर केली आहे, तिकडे आपण जाऊया आता. आणि हा जो इथे गवत दिसतोय ना तो सगळा एक्स्ट्रावाला आहे, म्हणजे या होळीमध्ये शिवला नाहीये तो, जेव्हा होळी पेटवणार त्याच्यामध्ये मग टाकणार. आणि ही सगळी आता लाइटिंग केली आहे, सगळं उजेड उजेड. आता माणसं येतात ना होळीच्या टायमात मंदिरमध्ये, त्याच्यामुळे. हा वड आहे ना, इथे सगळी दुकानं वगैरे लागणार उद्या. उद्या साना भरणार, तिन्ही समाजाची माणसं एकत्र येतात आणि होळीला पण तिन्ही समाजाची माणसं एकत्रच असतात. पूर्ण दे देवळाला लाइटिंग केली आहे, कसलं सुंदर दिसतंय देऊळ. हे बघा, मस्त वाटतं ना एकदम. म्हणजे मी दाखवेनच साना कशी भरतात ती. आणि या होळीच्या निमित्ताने का होईना पण तिन्ही तिन्ही समाज एकत्र येऊन सगळी कामं करतात. बघा किती सुंदर मंदिर डेकोरेशन केलंय, पूर्ण मंदिर सजवलं आणि खूप सुंदर दिसतोय तो. हो, आता होळी लागेल ना, त्याच्यासाठी या खुर्च्यांची वगैरे अरेंजमेंट करून ठेवलेली आहे, म्हणजे सगळे जे वृद्ध माणसं असतात त्या लोकांना बसायला वगैरे.